तुम्ही फिरून बघितलं असाल आता काही जणांनी, हे जे सोयाबीन आहे ते माजत नाही. रिसर्च आहे, रिसर्च असल्यामुळे ह्याला फुटवा जास्त आहे. तुम्ही जेवढं पातळ आणि खेळतं पेरचाल तेवढा ह्याचा फुटवा वाढतो. आता तुम्ही म्हणताल की बाबा ह्याच्यावर रोगप्रतिकार शक्ती कशी आहे, रोगप्रतिकार शक्ती आहे ह्याच्यावरती मोजॅक व्हायरस येतच नाही. तसं तर आपण थोड्या प्रमाणात येतंय म्हणून सांगतो, त्याच्याबद्दल काही अडचण नाही. आणि मोजॅक व्हायरस येत नाही ह्याच्यावरती. आणि ह्याचं पान जे आहे ते चिरीव आहे, ह्याचं जे पान जे आहे ते चिरीव आहे. पान चिरीव असल्यामुळं काय होते, प्रकाश संश्लेषण क्रिया जास्त होते आणि वारं ह्याच्यासारखं खेळतं असते. ज्यावेळेस तुम्ही सोयाबीन पेरताय त्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की सोयाबीन लई पातळ झाले, पण ज्यावेळेस तुम्ही पंचेचाळीस ते पन्नास दिवस झाल्याच्या नंतर ज्यावेळेस तुम्ही वावरात जाऊन बघताय तुम्हाला भरपूर फुटवा केलेलं दिसेल. ज्यावेळेस तुम्ही वीस पंचवीसव्या दिवशी असेल सोयाबीन वावरात त्यावेळेस आपल्याला वावरामध्ये सुद्धा मन लागणार नाही, असं म्हणजे विस्कळीत दिसते. पण ज्यावेळेस पंचेचाळीस ते पन्नास दिवस झाले त्यावेळेस फुटवा केल्याच्या नंतर तुम्हाला एकदम म्हणजे आता सोयाबीन चांगलं झाले असं वाटतं. म्हणजे सोयाबीन जे आहे वेस्टेज काढ अजिबात निघत नाही, म्हणजे माजतच नाही सोयाबीन. आता काही जण म्हणतात की बाबा आमचे ऊसाचे रान आहे, बरोबर, ऊसाच्या रानावरती सोयाबीन आमचं माजलंय, कमरेला आले, कोणी म्हणते छातीला आले. हे सोयाबीन अजिबात माजत नाही. हे सोयाबीन तुमचं गुडघ्याच्या ते इथपर्यंत ह्याच्या तीन फुटाच्या वरी जातच नाही, त्याला भरपूर फुटवा फुटते पण माजत नाही सोयाबीन. पण तुम्ही ज्यावेळेस दाट झाली पेरणी त्यावेळेस ह्याला बी पर्याय नसते, त्यावेळेस थोडंसं वाढतंय पण शेंगा व्यवस्थित लागतात. जसं दुसऱ्या सोयाबीनला जसं कांडी मारते तसं ह्यानं कांडी मारत नाही, ह्याला फुटवा जास्त होतो, त्याच्यामुळे ह्याला फळधारणा जास्त आहे. आणि याचं